विजयाचं गमक काय आहे नेमकं?
गुलाल लागणं म्हणजे ही सर्वसामान्यांची प्रामाणिक केलेली सेवा कुठं वाया जात नाही. किती भ्रष्ट मार्गानं किती पैसे वाटले, अमाप सरकारी यंत्रणेचा गैरवापर केला तर लोकशाही ज्या कारणासाठी आहे ती लोकशाही आज आमच्या या प्रभाग क्रमांक 4मधल्या जनतेनं जिवंत ठेवली. चारीच्या चारी आमचे उमेदवार हजारोच्या फरकानं निवडून आले. वाटायचं की इथं राजू लाटकरांना टार्गेट करूया, त्यांच्या बालेकिल्ल्यात रोखूया, पण माझ्या या सर्वसामान्य गोरगरीब जनतेनं पुन्हा एकदा गुलाल आमचा कायम ठेवला. आयुष्यभर आम्ही त्यांचे ऋणी आहोत. कोल्हापूरकरांना देखील भविष्यात चांगलं काम उभा करून दाखवू. ज्या या महायुतीनं एक भ्रष्ट कोल्हापूर करून ठेवलं आहे त्यातून कोल्हापूरकरांची नक्की आम्ही कोल्हापुराची स्वच्छता करू एवढी ग्वाही देतो.
खरं तर तुम्ही विधानसभेचे उमेदवार राहिलेला आहात, तरी देखील आता महानगरपालिकेची निवडणूक लढवली आहे, काय नेमकं?
काय आता पक्ष आदेश येईल तो मानावा लागतो. पॅनेल पद्धती पहिल्यांदाच आलेली कोल्हापूरला, एकाबरोबर तीन तीन उमेदवार निवडून आणायचे होते, त्यामुळे जबाबदारीचं काम माननीय बंटी साहेबांनी, खासदार शाहू छत्रपतींनी माझ्यावर विश्वास टाकला. तो विश्वास मी महापालिकेत देखील चांगल्या पद्धतीने सार्थ करून दाखवीन. काम बोलतंय, काम करणं हेच तर आमच्या समाजाने समाजकारण आणि राजकारणातलं वैशिष्ट्य आहे आणि ते आम्ही नक्कीच सिद्ध करून दाखवू. आणि काँग्रेस पक्ष कोल्हापुरातून संपलेला नाही. जे कोण शून्य होणार, 81 शून्य होणार, काय काय वल्गना करत होते त्यांना ही चपराक आहे.
मुश्रीफ साहेब म्हणाले होते महाविकास आघाडीचे उमेदवारी अर्जच मागे घ्या, त्यांना काय उत्तर आहे?
काय ते माझे अजून देखील माझे नेते आहेत साहेब, मी त्यांच्या साहेबांच्या प्रश्नावर मी काय बोलू शकतो.
सोशल मीडियावरती निवडणुकीच्या काळात तुमच्यावरती गलिच्छ प्रकारची टीका झाली होती, यालाही उत्तर म्हणायचं?
सत्तेसाठी तुम्ही उभारलेला आहात अशा पद्धतीची सुद्धा टीका झालेली होती.
आता हे त्याला लोकशाहीतलं उत्तरच आहे ना. राज्यात विधानसभा अध्यक्षांच्या घरातले उभा राहतात, मंत्र्यांच्या घरातले उभा राहतात, इथं कोल्हापुरात आमदार पुत्र उभा राहिले, काय खासदारांचे पुत्र भरले, मागं घेतले. नवीन काय आहे? उमेदवारी अर्ज भरण्याने कोल्हापुरात यापूर्वी देखील आमदारकी उभारलेले, MLCला उभारलेले कॉप्ट झाले, विधानसभेला पडलेले नगरसेवक झाले. मी काय नवीन केलं? पण काही लोकांना सवय आहे, कावीळ आहे त्यांच्या डोळ्यात आमच्याबद्दल कावीळ आहे, त्यांनी जरा नेत्रांजन घालून घ्यावं.
Okay, thank you. अभिनंदन.